नमस्कार, Cooking time Marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झटपट तयार होणारे उपवासाचे sabudana appe तयार करणार आहोत. तर कमीत कमी तेलामध्ये हे appe तयार होतात. तर इथे पहा, आतून अतिशय मऊसूत पोकळ असे हे appe तयार झाले आहेत. वरून छान कुरकुरीत असे तयार होतात. बऱ्याच वेळा तळलेला sabudana vada खाल्ल्यानंतर आपल्याला मळमळ होते, ॲसिडिटी होते, तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. नवशिके बॅचलर यांच्यासाठी ही रेसिपी खूप सोपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर आता इथं मी अडीचशे ग्रॅमची एक वाटी घेतली आहे. तर एक वाटी भिजवलेला sabudana घेतला आहे. हा मी अगोदरच भिजवून घेतला आहे. रात्रभर आपल्याला हा sabudana भिजवून घ्यायचा आहे. तर आता भिजवलेला sabudana हाताने आपल्याला थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने, खूप जास्त मॅश करायचा नाही, होता होईल तेवढा आपल्याला हा sabudana मॅश करून घ्यायचा आहे. sabudana एका बाउलमध्ये काढला. आता सेम त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. एक चमचा जिरं घेतला आहे. जिरं तुम्ही स्किप करू शकता चालत नसेल तर. एक मध्यम मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. बटाटा आपण यामध्ये किसून घालणार आहोत. बटाट्याचं प्रमाण तुम्हाला असं समजत नसेल तर आपण जेवढा sabudana घेतला आहे त्याच बरोबरीने आपल्याला बटाटाही घ्यायचा आहे मॅश केलेला. तर इथे पहा, मी बटाटा बारीक करून घेतला आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे दही. तर इथं मी तीन ते चार चमचे आंबट दही घातलं आहे. आंबट दही घातल्यामुळे याची चव छान लागते. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही आंबट दही नाही वापरलं तरीही चालेल किंवा स्किप करू शकता. याऐवजी तुम्ही लिंबू वापरू शकता. चवीनुसार घालायचं आहे मीठ. व आवडत असेल आणि चालत असेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आप्प्यांचं पीठ पातळ झालं तरीही टेन्शन घ्यायचं नाही, कारण याचे आपण appe तयार करणार आहोत. पण होता होईल तेवढं आपण साबुदाण्यांच्या वड्यासाठी जसं मिश्रण तयार करतो तसंच हे आपल्याला तयार करायचं आहे. तर आता हाताला आपल्याला पाणी लावून याचे छान गोळे तयार करायचे आहेत. तुमचं appe पात्राचा साचा कसा आहे त्या आकाराचे आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती मी appe पात्र ठेवलं आहे. यामध्ये थोडं थोडं तेल घातलं आहे. तर इथे पहा, मी गोळे तयार करून घेतले आहेत.
आता हे आप्पे पात्र आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे व तयार केलेले गोळे आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला सोडताना बारीक ठेवायची आहे. सगळ्यात अगोदर कडच्या साच्यांमध्ये हे गोळे आपल्याला ठेवायचे आहेत व नंतर मध्ये. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे व याला आपल्याला दोन ते तीन मिनिटांची छान वाफ देऊन घ्यायची आहे व गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आप्पे पात्राच्या साच्याला कडेपर्यंत हीट मिळत नाही, त्यामुळे हे भांडं आपल्याला अशा प्रकारे गॅसवरती फिरून फिरून हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, शेकून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये थोडं थोडं आपल्याला यामध्ये तेल सोडायचं आहे. असं केल्यामुळे आप्पे आपले छान कुरकुरीत असे शेकले जातात, भाजले जातात. तर इथे पहा आपले आप्पे काय जबरदस्त असे दिसत आहे. साबुदाणा वड्यापेक्षाही हे आप्पे खायला खूप खूप भारी लागतात, कारण आठवड्यातनं एकदा तरी हे आप्पे मी बनवतेच बनवते, कारण मला स्वतःला खूप खूप आवडतात. तर इथं मी जवळजवळ पाच ते सहा मिनिटं हे आप्पे मीडियम गॅसवरती छान शेकून घेतले आहेत. मध्ये आप्पे करपतात तर मधले आप्पे कडेला शिफ्ट करायचे आहेत व कडेचे आप्पे मध्ये ठेवायचे आहेत, यामुळे मधले आप्पे करपले जाणार नाही व याला दीड ते दोन मिनिटांनी सतत सतत हलवून आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे पहा काय गोल मटोल असा आप्पा तयार झाला आहे. अतिशय जबरदस्त रंग आला आहे व खायला खूप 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 भारी लागतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आप्पे पात्राचं पीठ तयार करताना त्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर साखर घालू शकता, मला आवडत नाही म्हणून मी साखर घातली नाही. तर कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास लाईक पण करा. येणाऱ्या महाशिवरात्रीला ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, खूप खूप सोपी आहे. धन्यवाद.